मोदी सरकारच्या कारकिर्दीला 11 वर्ष पूर्ण झाली असून त्यांच्या कार्याचा आढावा जनतेपुढे मांडण्यासाठी श्वेता महाले यांनी Patrakar Parishad घेतली.
मोदी सरकारचे 11 वर्ष आणि 11 वर्षाचा जो प्रवास आहे मोदी सरकारचा, त्या संदर्भातली ही Patrakar Parishad आहे. जे मुद्दे आहेत सचिन बापूंनी या ठिकाणी सांगितलेले आहेत. या 11 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे लोककल्याणकारी निर्णय मोदी सरकारने घेतलेले आहेत ते निर्णय जनतेपर्यंत गेले पाहिजेत. प्रसारमाध्यमं हे एक प्रभावी माध्यम आहे की तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत ह्या योजना तुमच्या माध्यमातून पोहोचल्या पाहिजेत. पक्ष म्हणून त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते काम करतच आहेत, परंतु मीडियाचं एक मोठं साधन त्या ठिकाणी असतं प्रसिद्धीचं, त्यांच्या माध्यमातून सुद्धा मोदी सरकारच्या ज्या 11 वर्षातल्या कार्यकाळामध्ये ज्या लोककल्याणकारी योजना आहेत त्या योजना समाजाच्या अंत्योदयापर्यंत पोहोचाव्यात त्यासाठीची खरं तर आजची Patrakar Parishad आहे. प्रधानमंत्री आवास योजना असेल, आयुष्मान भारत योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, अशा विविध योजनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांचं जीवनमान उंचवण्याचं काम या 11 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. काही बुलेट पॉईंट त्या ठिकाणी आहेत ज्याच्यामध्ये ऑपरेशन सिंदूर सारखे विषय आहेत, पहलगाम मध्ये जो काही प्रकार झाला होता त्याला जे उत्तर त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे, हे सगळे विषय खरं तर घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. राजू भाऊंनी सांगितलं की जिल्ह्यापुरतं या ठिकाणी आपण बोललं पाहिजे, परंतु जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या आपल्या मोदी सरकारच्या ज्या योजना आहेत त्यांचा लाभ ह्या तळागाळातल्या लोकांनी सुद्धा घेतलेला आहे. आज एक लोकप्रतिनिधी म्हणून मी जेव्हा पंचायत समितीमध्ये जाते आणि माझ्या तालुक्यामध्ये, आता मी चिखली तालुक्याबद्दल बोलते, परंतु एकंदरीतच जिल्ह्याची सुद्धा व्यवस्था त्या पद्धतीची आहे. सुरुवातीला आपण जर का गावामध्ये गेलो तर ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी घरकुलासाठीची खूप मोठी यादी त्या ठिकाणी होती आणि मंजूर किती होऊन यायचे एका वर्षी 4, 5, 8, 10 किंवा खूप झालं तर 15. परंतु मोदीजींनी त्या ठिकाणी त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी सांगितलं होतं की मला 2025 पर्यंत भारतातल्या प्रत्येक ज्याला घर नाही त्याला घर द्यायचं आहे. आणि आज जर का आपण माहिती घेतली तर आपल्याला अशी माहिती मिळेल, चिखली तालुक्यामध्ये जवळपास 7,000 ते 7,500 घरकुल त्या ठिकाणी मंजूर झालेले, एका एका गावामध्ये 250-250, 300-300 घरकुल त्या ठिकाणी आलेले आहेत. तर नक्कीच हे आपल्या जिल्ह्यासाठीच काम त्या ठिकाणी झालेलं आहे. कितीतरी आज आपण बघतोय की आरोग्याच्या बाबतीमध्ये अडचण आल्यानंतर त्या ठिकाणी कोणीही पुढे येत नाही. बुलढाणा, अकोला, संभाजीनगर या ठिकाणी जेव्हा ग्रामीण भागातला व्यक्ती दवाखान्यामध्ये जातो तेव्हा लाखभराचं बिल त्या ठिकाणी होतं. अशा अडचणीच्या काळामध्ये जवळचे नातेवाईक सुद्धा त्या ठिकाणी मदतीला धावत नाही. ती मदत मोदीजींनी त्या ठिकाणी करण्याचा संकल्प केलेला आहे. आयुष्मान भारतमध्ये प्रत्येक म्हणजे जो लाभार्थी आहे त्याच्या संपूर्ण कुटुंबाला 5 लक्ष रुपयाचा त्या ठिकाणी त्याचा विमा संरक्षण त्याला त्या ठिकाणी मिळतं. सोबतच याच्या व्यतिरिक्त ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आपण CM relief fund काढला होता, तसाच PM relief fund सुद्धा त्या ठिकाणी आता आलेला आहे. त्याच्या माध्यमातून सुद्धा आरोग्याची चांगली मदत ही सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आता भाऊंनी विचारलंय खामगाव जालना रेल्वे मार्गाचं काय झालं. खामगाव जालना रेल्वे मार्ग व्हावा हे स्वप्न तुमचं आमचं सर्वांचंच त्या ठिकाणी होतं. बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी संघर्ष चालू होता, परंतु मला खरंच सांगायला आनंद होतो राजू भाऊ की जेव्हा महायुतीचं सरकार आलं महाराष्ट्रामध्ये तेव्हा खऱ्या अर्थाने खामगाव जालना रेल्वे मार्गाला त्या ठिकाणी कुठेतरी गती मिळालेली आहे. आतापर्यंत आपल्याला असं वाटत होतं, म्हणजे आम्हाला सुद्धा असं वाटत होतं की बा रेल्वेचा विषय आहे म्हणजे फक्त केंद्र सरकारचा विषय आहे, राज्य सरकारचा याच्यामध्ये काही नाहीये. प्रायोगिक तत्वावरती म्हणा की कसं म्हणा, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पहिल्यांदा प्रश्न उपस्थित केला होता तो आपण किंवा खामगाव रेल्वे मार्ग हा झाला पाहिजे आणि हा रेल्वे मार्ग होण्यासाठी आम्ही जी माहिती घेतलेली आहे त्या माहितीनुसार 50% जो निधी आहे तो राज्य सरकारला देणं अपेक्षित आहे. निधी नाही तर हमी त्या ठिकाणी राज्य सरकारला द्यावी लागते, त्याच्यानंतरच केंद्र सरकार त्याला मंजुरी त्या ठिकाणी देतो. दुर्दैवाने हा विषय जेव्हा आम्ही पुढे नेला त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं. मी अतिशयोक्ती बोलत नाहीये, मी स्वतः त्याची त्या ठिकाणी साक्ष आहे. सुदैवाने आम्हाला आशा याच्यामुळे पल्लवित झाल्या होत्या की रावसाहेब दानवे पाटील हे त्या ठिकाणी रेल्वे मंत्री झाले होते, रेल्वे राज्यमंत्री होते आणि जालना हे त्यांचा मतदारसंघ आहे, होम टाऊन आहे, त्याच्यामुळे आम्हाला आशा थोड्याशा पल्लवित झाल्या होत्या. चिखलीमध्ये तसं तर पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्येच त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन व्हायचे, परंतु चिखलीमधली जी रेल्वे आंदोलन समिती आहे ती खूप ऍक्टिव्हली त्या ठिकाणी काम करत होती. आणि स्वतः भाऊसाहेब फुंडकरांनी एकदा जिल्हा परिषदेला मी जेव्हा उभी होते त्यावेळेला भाऊसाहेबांनी उपोषण त्या रेल्वे आंदोलन समितीचं सोडलं होतं. त्यांना आश्वासन दिलं होतं की बाबा हा रेल्वे मार्ग आम्ही त्या ठिकाणी नक्कीच पूर्ण करणार आहोत. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला रावसाहेब दानवे पाटलांनी, ते जेव्हा मंत्री होते, रेल्वे मंत्री होते, त्यांनी मुंबईला जे रेल्वे भवन आहे त्या ठिकाणी बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बोलवलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की हा रेल्वे मार्ग करण्यासाठी आम्ही तयार आहोत, परंतु जोपर्यंत राज्य सरकार हमी देत नाही 50% तोपर्यंत आम्ही हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी मंजूर करू शकत नाही. त्यावेळेला माझ्या माहितीनुसार महाविकास आघाडीमधून राजूभाऊ एकडे आणि सुरुवातीला जेव्हा बैठक घेतली तेव्हा शिंगणे साहेब त्या बैठकीला आले होते आणि शिंगणे साहेब तेव्हा महाविकास आघाडीमध्ये होते. तर शिंगणे साहेबांना त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही थोडासा पुढाकार घ्या आणि अजितदादांना त्या ठिकाणी भेटून या रेल्वे मार्गासाठी निधी मंजूर करून घ्या. परंतु दुर्दैवाने तेव्हा या रेल्वे मार्गामध्ये काहीही झालं नाही. महायुतीचं सरकार आलं, मी स्वतः लक्षवेधी केली आणि या लक्षवेधीला उत्तर फडणवीस साहेबांनी दिलं आणि तत्वतः त्या ठिकाणी या रेल्वे मार्गाला, खामगाव जालना रेल्वे मार्गाला महाराष्ट्र शासनाची, राज्य सरकारची जी हमी पाहिजे ती हमी त्या ठिकाणी दिली आणि हा विषय त्या ठिकाणी आता पुढे गेलेला आहे. दुसरा विषय म्हणजे बुलढाणा जिल्हाच नाही तर संपूर्ण विदर्भासाठी वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा हा जो नदीजोड प्रकल्प आहे, हा नदीजोड प्रकल्प सुद्धा एक नवसंजीवनी देणारा हा नदीजोड प्रकल्प विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी आहे, आपल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी आहे. जवळपास 82,000 कोटी रुपयाचा विकास निधी या नदीजोड प्रकल्पासाठी त्या ठिकाणी लागणार आहे. सध्याच्या घडीला याचं ड्रोनद्वारे सर्वेक्षण चालू आहे. हे सर्वेक्षण पूर्णत्वास गेल्या.